पद्धतीनं जे अज्ञानातले अज्ञानी आहे, जे अज्ञानी आहे, ज्यांना लिहिता येत नाही, ज्यांना वाचता येत नाही, ज्यांना ज्ञानेश्वरीतलं काहीच कळत नाही, पण त्यांनी सुद्धा जरी ज्ञानेश्वरीवर जर बोट फिरवलं तरी जनाबाई महाराज वर्णन करतात, ज्ञान होय अज्ञानाशी ऐसा वर त्या टीकेसी. ज्ञान होय अज्ञानाशी, जो अज्ञानातला अज्ञानी जरी असला तरी या ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीवर जरी बोट जरी फिरवले तरी त्या माणसाला ज्ञान होतं. आणि ज्ञान प्राप्त करण्याकरता घराचा त्याग करावा लागतो, म्हणजे संसाराचा त्याग करावा लागतो. एवढी आपली पुण्याई नाही. हरी हरिन देरे पलंगावरी, एवढी आपली पुण्याई कोणाचीच नाही. जो कथा सांगतो, जो कीर्तन करतो, जो प्रवचन करतो, जो प्रवास करतो, नाना प्रकारचे प्रवचन सांगून प्रवचनाच्या माध्यमातून समाजाला उपदेश करतो, त्याचे तर पुण्याई नाहीच तेवढी. हरी हरिन देरे पलंगावरी. याकरता आपल्या भाषी या असणं खूप महत्वाचं आहे. इतर ठिकाणी जर पाहिलं तर परक्या ठिकाणी म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरी पारायणाशिवाय ते दुसरं करतच नाही. मराठवाड्यात जर गेले तर जगद्गुरु तुकोबारायांची गाथा, नाशिक भागात जर का गेले तर त्या ठिकाणी ज्ञानेश्वरीचं पारायण, आणि ज्ञानेश्वरीचं पारायण झाल्यानंतर आपल्या भागात, आपल्या पूर्व खानदेशामध्ये श्रीमद भागवत कथा, रामकथा आणि हज झालं तर तुकोबारायांची गाथेचं पारायण करतात. पण आपल्याकडे ज्ञानेश्वरी पारायण करत नाही. ज्ञानेश्वरी पारायण केलं पाहिजे. ज्ञानेश्वरी पारायण केल्याच्या नंतर ज्या संसारामधले ज्या उणीव आपले आहे, ज्ञानोबाराय वास्तव पाहायला गेलं ज्ञानोबाराय संसारिक नाही, पण संसारात आपल्याला जे जे आठवतं, जे आपल्याला माहिती नाही, ते ज्ञानोबारायांना ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलेलं आहे. बघा, एक ओवी सांगतो तुम्हाला ज्ञानेश्वरीची. ज्ञानोबाराय म्हणतात, सुगरण आणि उदारे, रसज्ञ आणि मग जेवणारे. म्हणजे जी सुगरण आहे, सुगरण कोणाला म्हणता? ज्ञानोबाराय सुगरण कोणाला म्हणता? मी तुम्हाला असं विचारतो, सुगरण कोणाला म्हणता? जिच्या पिठल्यामध्ये गाठी ती सुगरण. ऐकताय ना तुम्ही? जिच्या पिठल्यामध्ये गाठी ती सुगरण ना? नाही मग हाव नाही तर सांगत जा. सुगरण ती जिच्या पिठलेमध्ये गाठच नाही. आता पिठलं वेगळं आणि बेसन वेगळं, याच्यातही फरक आहे. तुम्ही म्हणता महाराज पिठलं वेगळं आणि बेसन वेगळं, हो फरक आहे. पिठल्यामध्ये आणि बेसनामध्ये फरक आहे. पिठलं जागेवर राहत नाही, पिठलं जागेवर राहत नाही, बेसन जागा सोडत नाही, याला म्हणतात. पण ज्ञानोबाराय त्याला वर्णन करतात की बाबा रे, सुगरण आणि उदारी, ती सुगरण असलेली माऊली ती सुंदर स्वयंपाक करते आणि मग ती जर सुगरण असून ती जर चांगला स्वयंपाक करून ती जर उदार अंतकरणाने जर वाढत असेल तर जेवणारा हाई गई करणार नाही. रसज्ञानी मग जेवणारे, असे अलौकिक ज्ञान ज्ञानोबा रायांनी आपल्याला ज्ञानेश्वरीमध्ये लिहून दिलेलं आहे, लिहिलेलं आहे. पण आपल्याला वेळ कुठं आहे वाचण्याचा, पारायण करण्याचा? याकरता तुम्ही आपण ज्ञानेश्वरी पारायण केलंच पाहिजे, त्या ओवीवर आपण भारदास्तपणा दिलाच पाहिजे. याकरता जनाबाई महाराज म्हणतात की ज्ञान होय अज्ञानाशी, ऐसा वर त्या टीकेशी. आणि याकरिता ज्ञानेश्वरीसाठी सुंदर उपकृत म्हणून, उपसंहार म्हणून, उपसंहारात्मक जो कोणी ग्रंथ तयार केलेला आहे तो उपसंहारात्मक ग्रंथ म्हणजे आपला हरिपाठ आहे. असो, खूप सुंदर ज्या पद्धतीनं आपण विचार करतो आहे. मला नाही वाटत की आपला ज्ञानेश्वरी पूर्ण होईल, कारण 5 दिवसामध्ये 6 दिवसामध्ये पूर्ण 9035 ओव्या करणं इतकं सोपं नाही.